पण सुधीर भाऊ, मग एक प्रश्न तो खास तुमच्यासाठी, तुम्ही तरी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहात का, की तुम्ही पक्ष जो आदेश देईल तो पाळण्यासाठी तयार आहात?
तुम्ही बघितलं असेल, मीच नव्हे भारतीय जनता पार्टीचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता आणि मोठ्यातला मोठा नेता हे कधी स्पर्धेसाठी या राजकारणात काम करतच नाही. आणि म्हणूनच अनेक वर्ष जेव्हा सत्ता दूर दूरपर्यंत येईल असं कोणी म्हणूही शकत नव्हतं, आणि जर कोणी म्हणण्याचा प्रयत्नच केला की आमची सत्ता येईल तर तो त्या वर्षातला सर्वात मोठा जोक व्हायचा. तेव्हा ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये पक्ष बदलवून त्या सरकारचा झेंडा हाती घेण्याचं काम कधीही करत नव्हता. तर पक्षाचा जो देशहिताचा राष्ट्रहिताचा विचार आहे, राष्ट्र सर्वोपरी हा भाव आहे, तो भाव घेऊनच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तेव्हाही काम करायचा. मी सुद्धा पंधरा वर्ष सत्तेच्या बाहेर होतो, तेव्हा आपण हा विचारच करू शकत नाही.
जी.